Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत असलेल्या आयुष कोमकर हत्या प्रकरणात एक मोठी आणि नवी अपडेट समोर आली आहे. त्याचा आजोबा आणि या प्रकरणातला आरोपी बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर याने कोर्टामध्ये युक्तिवाद करताना काही खळबळजनक दावे केलेत. आयुष हा माझा नातू होता, तो काय माझा शत्रू नव्हता, मीच त्याला का मारू? ज्या वेळेला त्याची हत्या झाली त्यावेळेला मी केरळमध्ये देवदर्शनासाठी गेलेलो होतो, असा दावा बंडू आंदेकरने कोर्टामध्ये केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की Badu Aandekar हा या प्रकरणामध्ये सूत्रधार मानला जातोय. त्याच्यासोबतच्या किंवा त्याच्या या खुनामध्ये सहभागी असलेल्या अनेक लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि बंडू आंदेकरने हा दावा कधी केलाय, तर ज्या वेळेला या सगळ्या अटक केलेल्या 6 आरोपींना पुणे पोलिसांनी 8 सप्टेंबर 25 म्हणजेच काल दुपारी न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये अमन पठाण होता, सूरज मेरगू होता, बंडू आंदेकर ज्याचा मी उल्लेख केला आहे, स्वराज वाडेकर होता, तुषार वाडेकर होता, वृंदावनी वाडेकर होता. अशा सगळ्या आरोपींना न्यायालयासमोर ज्यावेळेला हजर करण्यात आलं त्यावेळेला सरकारी वकिलांनी बाजू मांडली, त्यावेळेला तपास अधिकाऱ्यांनी बाजू मांडली आणि त्याच्यासोबतच बंडू आंदेकरांच्या वकिलांनी बाजू सुद्धा मांडलेली आहे. या तीनही एक प्रकारे व्यक्तींकडून काय बाजू मांडण्यात आलेली होती, आंदेकरने कोर्टात नेमकं काय म्हटलेलं आहे, सरकारी वकील काय म्हणतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पोलीस या प्रकरणामध्ये तपास करतायत त्यांनी कोर्टाला काय सांगितलंय, या सगळ्या बाजू आणि हे सगळे युक्तिवाद आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचे आहे. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Takमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिलं न्यायालयाने 7 दिवसांची यांना न्यायालयीन कोठडी पोलीस कोठडी सुनावलेली आहे आणि पुन्हा 15 सप्टेंबरला या सगळ्या आरोपींना कोर्टात हजर करण्यात येणार आहे पुढच्या सुनावणीसाठी. आता सगळ्यात पहिलं जे वकील प्रशांत पवार आहेत, ज्यांनी बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर याची बाजू कोर्टामध्ये लावून धरलेली आहे, तर त्यावेळेला सूर्यकांत आंदेकरने वकिलांच्या मार्फत कोर्टाला काय सांगितलंय, तर कौटुंबिक वादातून मला गोवलं जात आहे, आयुष हा माझा नातू होता, त्याला मारून मला काय मिळणार होतं, माझ्या मुलाची हत्या झाली, त्या प्रकरणात माझ्या फिर्यादीनंतर कल्याणीच्या कुटुंबियांना तुरुंगात जावं लागलं, याच रागातून माझ्याही कुटुंबाला जेलमध्ये टाकण्याचा यांचा प्रयत्न आहे. म्हणजे पहिला दावा बंडू आंदेकरने काय केलाय, तर मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्येच वनराज आंदेकर जो बंडू आंदेकरचा मुलगा आहे याची हत्या करण्यात आलेली होती आणि त्याच्या हत्येमध्ये त्याचा जावई, त्याची मुलगी म्हणजे गणेश कोमकर आणि त्याची मुलगी कल्याणी कोमकर, ज्याचा उल्लेख तो कोर्टामध्ये करतोय, ह्यांच्या विरोधात मी तक्रार दिलेली होती, म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी मला गोवण्यात येत आहे असा दावा किंवा असा आरोप हा बंडू आंदेकर याचा आहे. वास्तविक जेव्हा आयुषची हत्या झाली तेव्हा मी केरळला देवदर्शनासाठी गेलेलो होतो. गेल्या अनेक तासांपासून आम्ही अटकेत आहोत. जो गुन्हा दाखल झालेला आहे तो चुकीचा आणि सूड भावनेने दाखल करण्यात आलाय. शिवाय केवळ बदला घेण्यासाठी मला आणि माझ्या कुटुंबियांना गोवण्यात आलं.
आयुष हा माझा शत्रू नव्हता, माझ्याच नातवाचा खून मी का करू? तर ह्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या बंडू आंदेकर यांनी सांगितलेल्या आहे की ज्यावेळेला हत्या झाली म्हणजे नानापेठमध्ये पार्किंगमध्ये दोन आरोपींनी येऊन आयुषला ज्या पद्धतीने गोळ्या झाडल्या, त्यानंतर जो काय तिथे राडा झाला, डीजेचा आवाज सुरू होता, गणेशोत्सवाची पूर्वसंध्या ती होती आणि त्यावेळेला बंडू आंदेकर कुठे होता तर त्याच्या म्हणण्यानुसार तो केरळमध्ये होता, तो पुण्यामध्ये नव्हता. मग त्यावेळेला त्याचं असं म्हणणं आहे की जर मी घटनास्थळावरच नव्हतो तर मग या केसशी माझा संबंध काय? पहिला प्रश्न त्याने या निमित्ताने प्रत्यक्षरित्या उपस्थित केलेला आहे. आणि दुसरा आरोप तो त्याच्या मुलीवर करतोय, कल्याणी आणि गणेश कोमकर जे त्याची मुलगी आणि जावई सुद्धा आहेत आणि त्यांच्यावरती हा वनराजच्या हत्येचा आरोप होता आणि आता त्याची फरियाद दिली म्हणून मी माझ्या नातवाची हत्या केली नाही म्हणून तरी सुद्धा माझ्यावरती आरोप करण्यात येतात असं बंडू आंदेकर याचं म्हणणं आहे. पण बंडू आंदेकरच्या या सगळ्या युक्तिवादाला किंवा त्याच्या आरोपाला किंवा त्याच्या दाव्याला युक्तिवाद करताना सरकारी वकिलांनी काय म्हटलंय तर सरकारी वकिलांनी पहिलाच मुद्दा कोर्टात काय मांडला तर गेल्या वर्षी आरोपीच्या मुलाचा खून झाला होता, त्याचा बदला घेण्यासाठीच आयुषची हत्या झाली. आता इथं सरकारी वकील काय म्हणतात, वनराज आंदेकरची जी हत्या झालेली होती त्याचा बदला घेण्यासाठी आयुष कोमकरला संपवण्यात आलंय. म्हणजे हे कुणाकडून झालंय तर हे बंडू आंदेकर आणि त्याची गँग जी आहे त्याच्याकडून झालंय. या सर्व प्रकरणात आरोपींची एकत्रपणे चौकशी करायची आहे, यात आणखी कुणी सामील आहे का याचाही तपास होणं आवश्यक आहे. तर आता सरकारी वकिलांना या प्रकरणामध्ये जे आरोपी आतापर्यंत 6 ते 7 आरोपी अटक झालेत, काही आरोपी फरार आहेत आणि बंडू आंदेकर, सूर्यकांत आंदेकर याची जी चौकशी केली जाते याच्या मागे सुद्धा अजून काही लोक आहेत का, अजून काही लोक सरकारी वकिलांना दिसत आहेत का, पोलिसांच्या तपासून अजून काही नावं समोर येणार का, याच्यासाठी सुद्धा तपास करणं अत्यंत आवश्यक असल्याचं सरकारी वकिलांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बंडू आंदेकरचा युक्तिवाद बघितला, सरकारी वकिलांचा युक्तिवाद बघितला, पण जे पोलीस तपास करतायत, आता तुम्हाला माहिती आहे की एखादा खटला किंवा केस असेल तर तो हाताळण्याची जी मुख्य जबाबदारी असते ती असते तपास अधिकाऱ्याकडे, कारण तपास अधिकारी हा ग्राउंडवरही असतो, कागदावरही असतो आणि झालेल्या होणाऱ्या आणि होऊ घातलेल्या या सगळ्या घडामोडींची त्याला एक प्रकारे त्याला कल्पना असते. तर आता जो तपास अधिकारी या प्रकरणामध्ये तपास करतोय तर त्याने सुद्धा कोर्टामध्ये काही दावे केले वकिलांच्या मार्फत. त्याचं काय म्हणणं होतं तर तब्बल 13 आरोपींनी आयुषच्या हत्येचा कट रचलेला आहे, त्यापैकी 2 आरोपींनी आयुषवर गोळीबार केलेला होता. आता नानापेठेत ज्या 2 पोरांनी गोळीबार केला, एकीकडे डीजे वाजत होता, दुसरीकडे गोळीबार झाला, 9 गोळ्या त्या मुलाच्या शरीरातून काढण्यात आल्या. तर त्यामध्ये आरोपी केवळ 2 किंवा 3 नाही आहेत, तर तपास अधिकाऱ्याचं म्हणणं आहे तब्बल 13 आरोपी यामागे आहेत. मग प्रत्यक्ष जरी 2 आरोपींनी गोळीबार केलेला असला तरी त्याचा कट रचणे, त्यांना रिसोर्सेस पुरवणे, त्यांना इतर प्रकारची मदत करणे, यामध्ये 13 आरोपी सामील आहेत असं तपास अधिकाऱ्याचं सांगणं आहे. इतर आरोपींच्या सांगण्यावरून ही कृती केली गेली. आरोपींनी वापरलेलं पिस्तूल किंवा गोळ्या आम्हाला अजूनही जप्त करायच्या आहेत. आता ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. हत्येला एवढा तासांचा किंवा काही दिवसांचा कालावधी उलटल्यानंतर सुद्धा घटनास्थळावरून ज्या पिस्तुलाने गोळीबार करण्यात आलेला होता ते पिस्तूल अजूनही जप्त करण्यात आलेला नाही आहे. जी काडतुसं होती ती काडतुसी पोलिसांना मिळाली आहे. एक जिवंत गोळी सुद्धा त्या पार्किंग स्लॉटमधून मिळालेली आहे. पण पिस्तूल जी 2 पिस्तूल त्या आरोपींनी वापरली होती ती अजूनही हस्तगत करण्यात आलेली नाहीये. आणि इथं तपास अधिकारी काय सांगतोय तर इतर आरोपींच्या सांगण्यावरून ही कृती केली. मग आता तो आरोपी कोण होता याच्या संशयाची सुई जरी सूर्यकांत आंदेकरकडे असली तरी सुद्धा त्याचं नाव तपास अधिकाऱ्याने अजूनही घेतलेलं नाही कोर्टामध्ये. शिवाय अन्य 5 आरोपी देखील फरार आहेत, त्यांचाही पत्ता आरोपींना माहिती आहे. या प्रकरणातील काही आरोपींवर 22 ते 33 गुन्हे दाखल आहेत, म्हणून या केसमध्ये सखोल तपास होणं अत्यंत आवश्यक आहे. तपास अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की अजून 5 आरोपी या प्रकरणामध्ये फरार आहेत, ते आम्हाला सापडले नाही आहेत, त्यांचा शोधकार्य जारी आहे, पण ते कुठे आहेत याच्याबद्दलच्या डिटेल्स किंवा माहिती ही अटकेत असलेल्या आरोपींना असू शकते, त्यामुळं आम्हाला त्यांची तपास करणं गरजेचं आहे. आणि त्यांनी सगळ्यात महत्त्वाची बाजू काय सांगितली आहे की या केसमध्ये ज्या लोकांवरती गुन्हा दाखल झालेला आहे किंवा जे लोक अटकेत आहेत त्यांच्यावरती 22 ते 33 गुन्हे दाखल आहेत. इतक्या मोठ्या प्रकारचे गुन्हे असलेले गुन्हेगार बाहेर कसे असू शकतात हा सुद्धा प्रश्न तपास अधिकाऱ्याच्या युक्तिवादातून बाहेर पडतो. मग जर एवढे मोठे गुन्हे असलेले आरोपी अटकेत नसतील आणि एवढा मोठा गुन्हा घडल्यानंतर सुद्धा पुणे पोलीस त्या आरोपींना पकडू शकत नसतील तर मग यावर पुन्हा एकदा पुनर्विचार करण्याची वेळ आहे. कारण हे मी का सांगतोय, कारण काही दिवसांपूर्वी दक्षिण पुण्यामध्ये आंदेकर टोळीने कट रचल्याचा आरोप केला जात होता आणि तो कट पोलिसांनी हाणून पाडला होता. 2 महिन्यांपूर्वीच पोलिसांना कळालेलं होतं की पुण्यामध्ये काहीतरी होणार आहे. वनराज आंदेकरच्या हत्येला 1 वर्ष पूर्ण होत आहे, तर आंदेकर टोळीकडून बदला घेण्याचा प्रयत्न होऊ शकतो याची टीप सुद्धा पोलिसांना मिळालेली होती. मग जर ती टीप मिळालेली होती तर मग पुणे पोलीस काय करत होते? गणेशोत्सवाच्या काळामध्ये सुद्धा पुणे पोलीस ऍक्टिव्ह होते का नानापेठेमध्ये? हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. एक टीप एक प्रयत्न आधीच पोलिसांनी हाणून पाडलेला होता आणि त्यानंतर सुद्धा ते प्रकरण थांबलं नाही आणि आयुषची हत्या करण्यात आली. तर आतापर्यंतचे घडलेले 3 युक्तिवाद आपण बघितले. 15 सप्टेंबरपर्यंत हे सगळे आरोपी पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. पोलीस तपासातून काय समोर येणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण आता सध्याच्या घडीला बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर जो आयुषच्या हत्येतला प्रमुख सूत्रधार मानला जातोय, प्रमुख आरोपी मानला जातोय, तर त्याने या हत्येचा आरोप फेटाळून लावलेला आहे. मी माझ्या नातवाची हत्या कशी काय करू, त्यातून मला काय मिळणार आहे, त्यावेळेला ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी मी केरळमध्ये होतो असं Badu Aandekar याने कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. अर्थात कोर्टाने सगळे दावे फेटाळून लावलेत आणि 7 दिवसांची पोलीस कोठडी या 6 ते 7 आरोपींना सुनावलेली आहे. त्यामुळे या केसमध्ये आणखी पुढे गोष्टी काय काय समोर येणार, काही धक्कादायक खुलासे यामध्ये होणार का आणि पोलीस कशा पद्धतीने मोक्का लावल्यानंतर सुद्धा या आरोपींना किती दिवस आत ठेवणार, कशा पद्धतीने न्यायालयात ही केस जाणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.